आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
पुणे जिल्ह्यामधील शिरूर तालुक्यातून एक खळबळजनक बातमी समोर आली आहे. बिबट्याच्या हल्ल्यामध्ये पंचावन्न वर्षीय महिला ठार झाल्याची घटना शिरूर तालुक्यातील जांबूत येथील बागवस्ती परिसरात सोमवारी घडली आहे. मुक्ताबाई भाऊ खाडे असं या बिबट्याच्या हल्ल्यामध्ये ठार झालेल्या महिलेचं नाव आहे. त्यामुळे जांबूत परिसरात एकच खळबळ उडाली आहे. काही दिवसांपूर्वी याच परिसरात बिबट्यानं धुमाकूळ घालत हल्ला केल्याची घटना घडली होती. मात्र पुन्हा बिबट्यानं हल्ला करत महिलेला जागीच ठार केल्यामुळे नागरिक संतप्त झालेत. तसेच यामुळे वन विभागाचा गलथान कारभार देखील समोर आला असून शिरूर वन विभागाविरुद्ध नागरिकांचा प्रचंड रोष वाढलाय. वनपरिक्षेत्र अधिकारी हे मनमानी कारभार करत असून ठोस उपाययोजना राबवताना दिसून येत नाहीये. मुक्ताबाई खाडे ही महिला रविवारी सायंकाळपासून बेपत्ता होती. परिसरात शोधाशोध करूनही त्यांचा शोध लागत नव्हता. या भागामध्ये बिबट्याचं मोठं वास्तव्य असून संशय निर्माण झाल्यामुळे कुटुंबियांनी वन विभागाच्या कर्मचारी आणि अधिकारी यांना या घटनेची माहिती दिली. यावेळी वन विभागाकडून परिसरातील शेतांमध्ये शोधाशोध केली असता सायंकाळी चार वाजेच्या सुमारास आजूबाजूच्या ऊसाच्या शेतामध्ये शोध घेतला असता मुक्ताबाई खाडे यांचा मृतदेह आढळून आलाय. या घटनेमुळे जांबूत आणि परिसरामध्ये घबराटीचं वातावरण निर्माण झालं असून तातडीने पिंजरे लावून बिबट्यांना जेरबंद करण्याची मागणी संतप्त ग्रामस्थांनी केली आहे. D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, शिरूर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.